नमस्कार, मी Advocate Gayatri. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मुलींवर होणाऱ्या अत्याचारांवर आळा कसा घालावा या संदर्भात मी आज डिस्कस करणार आहे. चला तर मग सुरू करूया आजच्या विषयाला. मुलं हे जन्माला येतात त्यावेळेलाच त्यांच्यावर संस्कार होत असतात, परंतु आई वडील जे असतात त्यांनीच मुलांना संस्कारांनी घडवलं पाहिजे. कुठलीही गोष्ट मुलांनी मागितल्या मागितल्या त्यांना देऊ नका, त्यामुळे मुलं नक्कीच संयमी होतील. मुलांना वाचनाची सवय लावा, जेणेकरून मुलं संयमी, विचारी आणि अनुभवी होतील. कुठलीही कृती करताना त्याच्या चांगल्या वाईट परिणामांचा विचार करूनच तुम्ही निर्णय घ्या निर्णय घ्या असं मुलांना जरूर शिकवा. एखादी स्त्री ही संधी नसून तिची सुरक्षितता किती महत्त्वाची आहे व तिचं रक्षण करणं किती महत्त्वाचं आहे याची शिकवण तुमच्या मुलांना तुम्ही सुरुवातीपासून द्या. स्त्रीचा आदर करणं हीच आपली जबाबदारी आहे अशी शिकवण तुम्ही मुलांना द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.